आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातला आहे. इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांच्या काही चाचण्या या आगामी कालखंडात होणार आहे. त्यात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 आणि संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा चाचण्यांचा समावेश आहे. या चाचण्यांचं संभाव्य वेळापत्रक काय असणार आहे आणि या चाचण्या नेमक्या किती गुणांच्या असणार आहे या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आज आपण दोन पत्राच्या माध्यमातून व्यवस्थितपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पहिलं पत्र आहे ते 19/6/2024 राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं. हे पत्र शिक्षण विभागातील अत्यंत महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं होतं. या पत्राचा विषय होता स्टार्स प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी 2024-2025च्या आयोजनाबाबत आणि त्या अनुषंगाने काही संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या पत्रात काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील 3 नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून 2024-2025 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी दिनांक 10 ते 12 जुलै 2024 या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा भाग होता. यात पुढे असं म्हटलं होतं की प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या इयत्ता 10वी व इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत, यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेली आहे हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे.
त्यानंतरचा भाग येतो तो पायाभूत चाचणीचे उद्देश, उपयोग आणि फायदे. आता जाणून घेऊया तो संभाव्य कालावधी. 3 नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचा संभाव्य कालावधी. पहिला आहे तो पायाभूत चाचणी 10 ते 12 जुलै 2024. अर्थात हे जे पत्र आहे त्यावेळेसच्या पत्रात नमूद केलं होतं की हा संभाव्य कालावधी आहे. आता पायाभूत चाचणीचा निश्चित कालावधी कोणत्या तारखेचा आहे त्याचंही पत्र आपण याच व्हिडिओमध्ये लगेच पाहूया. संकलित मूल्यमापन चाचणी सत्र 1 याच्याचा संभाव्य कालावधी होता माहे ऑक्टोबर 2024चा शेवटचा आठवडा किंवा माहे नोव्हेंबरचा पहिला आठवडा 2024. आणि दुसरं होतं ते संकलित मूल्यमापन चाचणी सत्र 2 माहे एप्रिल 2025चा पहिला किंवा दुसरा आठवडा. अशा प्रकारचा संभाव्य कालावधी. त्यानंतर होता पायाभूत चाचण्यांचे माध्यम आणि विषय. सदर चाचणी ही एकूण 10 माध्यमात होईल. प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या 3 विषयांची इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे. चाचणीचा अभ्यासक्रम काय असेल तेही लक्षात घ्या. मागील इयत्तेचा अभ्यासक्रम अध्ययन निष्पत्ती आणि मूलभूत क्षमता यावर आधारित असेल. अशा प्रकारचे काही महत्त्वाचे मुद्दे या पत्रात दिलेले आहेत. पायाभूत चाचणीचे वेळापत्रक दिनांक 10 ते 12 जुलैच्या संदर्भातले तेही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण ते लक्षात घेऊया. विषय आहे प्रथम भाषा सर्व माध्यमांसाठी तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी, आठवी आणि नववी. तिसरी चौथीसाठी 90 मिनिटे, पाचवी सहावीलाही 90 मिनिटे आणि सातवी, आठवी, नववीसाठी 120 मिनिट आहे. गुण पहा, तिसरी चौथीसाठी 40 गुण, पाचवी सहावीसाठी लेखी तोंडी मिळून 50 गुण, सातवी, आठवी, नववीसाठी 60 गुण. प्रथम भाषेचा जो दिनांक आहे तो आहे 10/7/2024. नंतर आहे गणित सर्व माध्यमांसाठी, ती परीक्षा होईल 11/7/2024ला. तिसरी चौथीला 40 गुण, पाचवी सहावीला 50 गुण, सातवी आठवी व नववीसाठी 60 गुण असं म्हटलेलं आहे. तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यम 12/7/2024ला ही परीक्षा असेल. तिसरी चौथीसाठी 40 गुण, पाचवी सहावीसाठी 50 गुण, सातवी आठवी व नववीसाठी 60 गुण अशा प्रकारचा हा महत्त्वाचा भाग आहे. शालेय वेळापत्रकानुसार सकाळचं सत्र दुपारचं सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. यानंतरच्या काही महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे, त्या आपण यथावकाश व्यवस्थितपणे पाहू शकता.
असं हे एक महत्त्वाचं पत्र होतं जे आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेतलेलं आहे. माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं हे महत्त्वाचं पत्र होतं. आता आपण जाणून घेऊया याच संदर्भांकित पत्राच्या अनुषंगाने दुसरं कोणतं पत्र हे या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये नेमक्या चाचण्यांच्या वेळापत्रकाच्या अनुषंगाने कोणकोणत्या प्रकारच्या सूचना या दिलेल्या आहे. अर्थात हे पत्र 1/7/2024 आहे, परंतु हे पत्र शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई उत्तर विभाग या एका विभागाचं आहे, परंतु यात दिलेला जो वेळापत्रकाचा कालावधी आहे तो संपूर्ण राज्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे, जो आपण या ठिकाणी पहिल्या पत्राच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे. पत्र आहे माननीय मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा उत्तर विभाग मुंबई यांना पाठविलेलं. विषय आहे स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी 2024-2025च्या आयोजनाबाबत. या पत्रात काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील 3 नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून 2024-2025 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी दिनांक 10 ते 12 जुलै 2024 या कालावधीत खालीलप्रमाणे आयोजित करण्यात येत आहे. आपण याच्या आधी जे काही हे सर्व समजून घेतलं तेच वेळापत्रक, तीच इयत्ता, दिनांक, गुण हे आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. असं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. विद्यार्थ्यांच्या पायाभूत चाचणीच्या अनुषंगाने हे वेळापत्रक आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.